बैलगाड्या बैलगाड्या शिस्तीमध्ये आपल्या थांबवायच्या आहेत आणि बैलगाडीजवळ कुणीही शेतकऱ्यांच्या जीवनमानाच्या विविध मागण्या घेऊन किसान जन आंदोलन भारत मोर्चामध्ये नांदेड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून व मराठवाड्यातून विविध ठिकाणाहून आलेले सर्व शेतकरी बांधव यांचे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत. गाणे बंद करा आणि बैलगाड्यां बैलगाडी घेऊन आलेल्या सर्व शेतकऱ्यांना देखील विनंती आहे आपल्या
कृपया
विनंती आहे, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होऊ नये यासाठी एक आम्ही वाहतूक शाखेला देखील पत्र दिलेलं आहे. वाहतूक शाखेच्या माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना विनंती आहे.
किसान जन आंदोलन.
शेतकरी शेतकरी लोक जे भारतातून कोणत्या कोणत्या विभागातून आलेले त्यांचा मनपूर्वक धन्यवाद, अभिनंदन करतो. सर्व लोक हक्कासाठी भांडायचे, शेतकऱ्यासाठी भांडायचे. शेतकरी म्हणजे देशाची शान आणि मान राहते. शेतकरी हा तर आपण शेतकरी उगवणार नाही तर खाणार काय? जंगल माणूस पण खाणार नाही. शेतकऱ्यांचा विषय आहे, देशाचा विषय आहे. राग आणा, आवाज काढा, आवाज बंद ठेवू नका. आतापर्यंत आवाज आपला बंद ठेवलेला होता. सत्याहत्तर वर्ष झाले आपण परत गुलाम झालेलो आहोत. परत एकदा आपल्याला आझादी पाहिजे, गरिबाला आझादी पाहिजे, किसानाला आझादी पाहिजे.
हॅलो, जे आहेत त्यांना विनंती आहे.
त्याला खायला भेटणार झाले ते दुकानं, ऑफिस, भ्रष्टाचार लोकांचे मला थांबायचं आता लई झालेलं आहे. आता लेकरं द्यायची नाही. आता पुढे जे करायचं आहे ते वेगळंच काहीतरी करावं लागेल. वेगळंच काहीतरी केलं तर आपल्या देशाला भ्रष्टाचार भ्रष्टाचार फक्त भारतामध्ये भ्रष्टाचार राहिलेला आहे. गरीब गरीब कुठे जातो त्याला कोणी साथ देत नाही. किसान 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 म्हणजे काय सगळ्याला माहित आहे. किसानचं दररोज किसान तळाला झाले. बाजूवाल्याचे उघडा, प्रशासनाचे उघडा, गव्हर्नमेंटचे उघडा, भारताची स्टेटची गव्हर्नमेंटचे उघडा उघडा, नरेंद्र फडणवीसचे उघडा. होता फिर से आता है. इतने साल पहले जो भी नेता, जो भी अपने लीडर, महात्मा लोगों ने घुस के.
अण्णाभाऊ साठे पुतळा जवळून नांदेडमधून हे मोर्चा निघालेला आहे. हजारोच्या संख्यामध्ये शेतकरी बांधव, सर्व इतर दुसरे प्रत्येक देशाचे अलग अलग संघटनाचे लोक, सगळे लोक आलेले आहे आणि हे मोर्चा आपल्या कलेक्टर ऑफिसच्या समोर आलेला आहे. हे आंदोलन आहे, धडक मोर्चा आहे. हे धडक असं देणार की देशाची गव्हर्नमेंट झुकून जाणारच आहे. बैलगाडा जवळजवळ पंधरा एक असतील आणि कुठपर्यंत लोक आहे आणि कुठपर्यंत किती हजारोमध्ये संख्या आहे मलाही दिसणार झाले. द्वेष आहे, राग आहे गव्हर्नमेंटबद्दल, गव्हर्नमेंटचे नियमाबद्दल, भ्रष्टाचारच्या बद्दल. आता थांबवायचं आहे. शेतकरीची मागण्या आहे, देशाची मागण्या आहे. शेतकरी बाबा देशाची शान आहे, देशाचं जान आहे. शेतीप्रधान देश म्हणतात भारताला. गव्हर्नमेंटला हेच माहीत नाही की शेतीप्रधान देश कशाला म्हणतात. शेतकऱ्या दररोज मला मरायले, त्याच्या पशी खायला काही नाही, दररोज ते शेती विकायले. असंच दुर्दशा ठेवली गव्हर्नमेंटना तर भारत एकच होऊन जाईल, जागा राहणार नाही आणि शेतामध्ये काही निघणार नाही आणि कोणी जीवत राहणार नाही. आज जे मागण्या आहे, हे आमची सोळा मागण्या आहे. जे मागण्या आहे हे खरोखर मागण्या आहे. अशी मागण्या आजपर्यंत कोणतंही गव्हर्नमेंटचं, कोणतंही पक्षाचं, कोणतंही संघटनाचं यांना घेतली नाही. हे गरिबाची मागण्या आहे, शेतकऱ्याची मागण्या आहे. हे जे मागण्या आहे म्हणजे जे शेतामध्ये जे आपले प्राणी जातात, किती नुकसान करतात ते जा शेतकऱ्याला विचारा, प्रत्येक शेतकरीला विचारा. एवढा मोठा प्रश्न आहे. सत्तर वर्षापासून हेच चालू आहे.
सर, कुठून कुठपर्यंत मोर्चा काढण्यात आला?
रॅली अण्णाभाऊ साठे पुतळ्यापासून जिल्हा अधिकारीपर्यंत आलेली आहे. बैलगाड्या किती आहे माहीत नाही, पुष्कळ दिसायले. शेतकरी आहे, देशाचे कुठून कुठून आलेले, गावात कुठून कुठून आलेले सर्व शेतकरी बांधूंना मी लई लई शुभेच्छा देतो, धन्यवाद करतो की त्याने इथं येऊन स्वतःसाठी जे भांडण केले, स्वतःसाठी देशासाठी जे अधिकार मागितले ते देशांना लवकरात लवकर द्यावे. हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलन आठ आठ दिवसात प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये राहणार आहे.
तर पुढची भूमिका काय असेल?
पुढची प्रक्रिया पुढं दररोजच हे आंदोलन होणार आहे. आठ आठ दिवसानंतर प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये होणार आहे, प्रत्येक स्टेटमध्ये होणार आहे. किसान जन आंदोलन महाराष्ट्राचा नाही, पूर्ण देशाचं आंदोलन आहे. किसान जन आंदोलन भारत नाव आहे. मी किसान जन आंदोलनचं राष्ट्रीय अध्यक्ष आहो आणि जोपर्यंत माझ्या जीवात जीव राहणार आहे तोपर्यंत मी न्याय भेटून सगळ्या देणार आहे आणि देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.